शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हळद या पिकाला साधारणतः बरेच दिवस झालेले आहेत. एक आपण याच्यावर कोणती ड्रेचिंग करायला पाहिजे, कारण की या माध्यमामधून हा जो स्पॉट दिसतात हे यायला न पाहिजे. आणि साधारणतः आता शेंगा से सोडण्याची जे स्टेप चालू आहे यामध्ये आपल्याला कोणती ड्रेचिंग करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः हळद या पिकामध्ये आता हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा कोणी म्हणतो करपा आहे, परंतु हा करपा नसून हा जो अन्नामधला जे स्टोरेज आहे हे पूर्ण खाली शेंगाकडे गेलेलं आहे, शेंगा सोडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळं याच्यामधलं जे अन्नद्रव्य आहे हे खूप मोठ्या प्रमाणात खाली जात आहे, कारण जे वातावरण आहे हे वातावरण खूप थंडी आणि दमट असल्यामुळं यामुळं जे अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आहेत हे आपल्या पिकाला, हळद पिकाला मिळत नसल्यामुळं या जे पानामधले जे स्टोरेज आहे हे अन्नद्रव्य हे खूप खाली गेल्यामुळं ह्या पानाची ह्या प्रकारे अशी जळ जळत होत आहे. तर यासाठी आपल्याला साधारणतः एक आपल्याला फेंडेक्स सहा टक्के असलेले आपल्याला हे पाचशे ग्राम घ्यायचं आहे एक एकरसाठी. आणि ज्यामध्ये जे दुसरं मायक्रोन्यूट्रन आहे ज्यामध्ये की आपण झिंदा हे हे आपल्याला चार किलो घ्यायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची ड्रेचिंग करायची आहे, कारण या ड्रेचिंगच्या माध्यमामधून जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत, जे मायक्रोन्यूट्रन आहेत हे कमी पडत असल्यामुळं हे आपल्याला ड्रेचिंगद्वारे द्यायचे आहे. कारण आपल्या हळद या पिकाचे जे या प्रकारे पानं होत आहेत हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. यामुळं आपल्याला हे मायक्रोन्यूटन देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी ही ड्रेचिंग खूप आवश्यक आहे. जे की जिंदा जे आहे यामध्ये आपल्याला जे मायक्रोन्यूटन आहे, ज्यामध्ये सल्फेट असेल, ज्यामध्ये बोरान असेल, झिंक असेल, अशा प्रकारचे जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत त्यासाठी आपल्याला हे मायक्रोन्यूटन देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी हळद या पिकाला हे ड्रेचिंग करणं खूप महत्त्वाचे आहे. जे की आपल्याला दुसरं जे फेंडॉक्स आहे यामध्ये सहा टक्के फेरस असलेलं फेरसच्या कमतरतेमुळं हे पानं जे आहे ते ह्या प्रकारे पिवळे पडत आहेत. हे बघू शकता तुम्ही.
त्यासाठी हे एक तर फेरसच्या कमतरतेमुळेच हे पानं पिवळे पडत आहे. त्यासाठी आपल्याला हे सहा टक्के असलेलं फेरस हे द्यायचं आहे आपल्याला, जे की एक एकरसाठी आपण याची शिफारस जे पाचशे ग्राम आहे ते आपल्याला द्यायचं आहे कॉम्बिनेशन करून. जे झिंदा जे आहे ज्यामध्ये मायक्रोन्यूट्रन आहे जे त्यामध्ये आपल्याला हे चार किलो कॉम्बिनेशन करून आपल्याला एक एकरसाठी याची ड्रेचिंग करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः आपण हळद या पिकामध्ये ड्रेचिंग करणं खूप अत्यंत गरज आहे, कारण या जमिनीमध्ये जे आतापर्यंतचे जे मायक्रोन्यूट्रन आहे, जे मूलद्रव्य आहे, ते हे खूप पाऊस झाल्यामुळं अवकाळीमुळं ते वाहून गेलेले आहे. त्यामुळं आपले हळद पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला हे जमिनीच्या म्हणजे ड्रीपद्वारे आपल्याला हे मायक्रोन्यूट्रन द्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्या हळद या पिकामध्ये व्यवस्थापन आपण जर केलं तर आपल्याला उत्पन्न भरपूर घेता येईल, कारण जे अपेक्षित उत्पन्न आहे ते मिळेल. जर आपण जर यामध्ये नाही केलं तर तुम्ही उत्पन्नामध्ये घट होऊ शकते, कारण लीप जर पानं जर टवटवीत असताल ह्या प्रकारे तर सूर्यप्रकाश संश्लेषण हे चांगल्या प्रकारे करताल, अन्नद्रव्य देताल खाली आणि आपल्या जे उत्पन्नामध्ये घट होणार नाही. कारण या प्रकाश संश्लेषण जर लीपद्वारे चांगलं जर केलं तर आपल्याला उत्पन्न हे चांगलं घेता येईल आणि जे शेंगाची जे संख्या आहे ही जास्त प्रमाणामध्ये होईल. आणि अशा प्रकारे आपण आपल्या या हळद पिकावलं नियोजन करायला पाहिजे, कारण खूप वातावरणामध्ये चेंज झाल्यामुळं हे असं व्यवस्थापन करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवड असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण कितपत या व्हिडिओमधून तुमचा शेतकऱ्याचा जे हळद पिकावाले आहेत त्याचा फायदा होईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.